फोडण्याचं काम का होतं? नागपूर की मुंबई? उत्तरं देणाऱ्यापेक्षा प्रश्न विचारणारा जास्त नर्वस झालेला आहे, कारण
असं असं म्हणून प्रश्न विचारणाऱ्यांनी दहा बारा गुगली तयार ठेवलेले आहेत.
<laughs> कारण नेहमीच प्रश्नाची उत्तरं देण्याची पत्रकारांच्या सवय. पहिल्यांदाच मी प्रश्न विचारतोय, त्यामुळं थोडेसे रुळावरून घसरले तर Eknath Shinde साहेब राग मानणार नाही तशी अपेक्षा करतो. तुमचा आवडता पोशाख कोणता, जॅकेट का हुडी?
<laughs> माझा आवडता पोशाख जॅकेटच आहे, पण कधी कधी हुडी पण घालायला आवडते.
समोर बसलेले समोर बसलेले एक ग्रस्तांना तुम्ही हुडी घालून बऱ्याच वेळेला भेटला असं मी ऐकलं.
असे सांगणारे समोरच बसले आहेत. <laughs>
तुमचं कम्फर्ट लेवल सगळ्यात जास्त कुणाबरोबर आहे? नरेंद्र मोदी साहेबांच्या बरोबर आहे का अमित शहांच्या बरोबर आहे?
ते दोघंही फार मोठे आहेत. माझं कम्फर्ट लेवल तुमच्यासोबत जास्ती आहे.
सर्वात मोठा आणि शक्तिशाली पक्ष असल्याने तरी देखील दुसरे पक्ष फोडण्याचं काम का होतं?
असं आहे की जेव्हा आपण त्या ठिकाणी एक बोट दुसऱ्याकडे उगारतो त्यावेळी चार बोटं आपल्याकडे असतात असं म्हटलं जातं. त्यामुळे फुटलेले पक्ष लोकांना दिसत आहेत, पण चोरलेलं मॅन्डेट हे ते पक्ष फुटण्याचं कारण आहे, हे मात्र लक्षात घ्यावं लागेल. जर दोन हजार एकोणीस साली जनतेचं मॅन्डेट चोरलं गेलं नसतं तर कदाचित पुढच्या घटनाच घडल्या नसत्या. आणि म्हणून हे जे चोरलेलं मॅन्डेट आहे याच्यामुळे या गोष्टी घडलेल्या आहेत. आणि पक्ष आम्ही फोडले म्हणणं अतिशय चुकीचं आहे. त्या त्या पक्षातल्या नेत्यांवर त्या त्या पक्षाने ती परिस्थिती आणली. आता समजा उद्धवजींनी
वेळ कमी असल्यामुळं आपल्या
<laughs> ठीक आहे ठीक आहे मी नाही बोलत नाही बोलत
आपल्याला मला थांबवावं लागतंय. माननीय Sharad Pawar साहेब आणि Uddhav Thackeray साहेब यांचे दोन दोन वाक्यात तुम्ही वर्णन कसे कराल?
एकाच वाक्यात करू,
एक चालेल, तुम्हाला डिस्काउंट देतो.
वाईट वाटून घेऊ नका, वाईट वाटून घेऊ नका, काही भरोसा नाही.
दोघांचे वेगवेगळे वेगळे
वेगवेगळे दोघांचे या वाक्यामध्ये दोघांचे जीन म्हणजे दोघांची वागण्याची पद्धत आली, काही भरोसा नाही.
एक बटेंगे तो कटेंगे की पडेंगे तो बडेंगे.
मला असं वाटतं की बटेंगे तो कटेंगे आणि पढेंगे तो बढेंगे याच्यामध्ये बटेंगे तो कटेंगे समजलं तरच पढेंगे तो बढेंगे आहे, ते समजलं नाही तर नाहीच आहे. कारण बटेंगे तो कटेंगेचा अर्थ काय? समाज एकसंघ राहायला पाहिजे. समाज एकत्रित राहिला तर विकास आहे, समाज एकत्रित राहिला ना तर विकास नाही. त्यामुळे समाज एकत्रित राहिला तर विकास होईल, विकास झाला तर शिकू, शिकलो तर मोठे होऊ.
आपला आवडता गायक आणि गायिका कोण?
बायको समोर असे प्रश्न विचारता मला. गायक तर मी सांगू शकतो की माझा आवडता गायक किश आवडते गायक किशोर कुमार आणि आवडती गायिका, हा
ठीक आहे, हा मी हा प्रश्न राखून ठेवतो. नाही, नकाच सांगू मला.
मी माझ्या बायकोचं नाव घेऊ नको.
मला <laughs> घ्या घ्या घ्या. नागपूर की मुंबई?
<laughs> याला उत्तर देतो नागपूर.
सर्वात जवळचं कोण दोन उपमुख्यमंत्र्यापैकी, Ajit Pawar का Eknath Shinde?
<laughs> हे दोघंही जवळचे आहेत, पण नाही सांगतो, नाही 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 रूल नाही बोलत मी, पूर्ण सांगतो.
असं नाही, सगळेच रूल तुम्ही मोडायला लागलाय.
दोघंही माझ्या जवळचेच आहेत. शिंदे साहेब पहिलेपासून आमच्या विचाराचे असल्यामुळे आमची दोस्ती आधी झाली, अजितदादांची दोस्ती नंतर झाली, बाकी दोघंही जवळचेच आहेत.
आपण पहिल्यांदा दोन हजार चौदा साली मुख्यमंत्री झाला, त्यावेळी सुरुवातीचे वर्षभर तुम्ही अशी खाजगी चर्चा करायचा की अधिकारी माझे ऐकत नाहीत. चौदा साली. आता असं म्हणतात की अधिकारी तुमचं सोडून कुणाचंच ऐकत नाही, हे खरं आहे का?
मी चौदा साली मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्या सहा महिन्यात माझ्या लक्षात आलं की ब्युरोक्रसी जी आहे ही घोड्यासारखी आहे, याच्यावर पक्की मान ठोकून बसलं तर हा घोडा धावणार, नाही तर हा आपल्याला आदळणार. आणि त्यामुळे मी शिकून घेतलं की पक्की मान ठोकून बसायचं आणि त्याला धावायला लावायचं. त्यामुळे मला आता ब्युरोक्रसीकडनं कुठलेही प्रॉब्लेम तेव्हाही नव्हते, आताही नाही आहेत. कारण शेवटी महाराष्ट्रामध्ये आपण जयंतराव इतके वर्ष मंत्री राहिलात, महत्त्वाची पदं सांभाळली, महाराष्ट्राची ब्युरोक्रसी तशीच चांगली आहे आणि मला असं वाटतं की एक कल्चर इथे वर्क कल्चर देखील आहे. पण एकच मला महाराष्ट्राच्या ब्युरोक्रेसीत कमतरता जी दिसते, जी मी अनेक वेळा ओपनली बोलतो की वी आर टू कॉम्प्लेसंट. आमच्यात एक भावना तयार झाली आहे की आम्ही देशातले चांगले आहोत, पण आता तेवढ्या भावनेने आपल्याला चालता येणार नाही, कारण देशामध्ये अनेक राज्यांनी प्रगती सुरू केली आहे, अनेक राज्यांमध्ये प्रोफेशनलिझम आलेला आहे. त्यामुळे आम्हीच चांगले आहोत या मानसिकतेत राहिलो तर काही आपण फार करू शकू असं नाही. सो माझी महाराष्ट्राच्या ब्युरोक्रेसीच्या प्रती एवढी एकच कंप्लेंट आहे की त्यांनी कॉम्प्लेसन्सी सोडली पाहिजे. तुम्ही चांगले आहातच, पण तुम्हीच चांगले आहात असं समजू नका. लोक तुमच्यापेक्षा चांगलं होण्याचा प्रयत्न करतायत हे लक्षात ठेवा.
तुम्ही आपण आता मुख्यमंत्री होऊन जवळपास तीन महिने झाले. तीन महिने झाले तरी आम्हाला सगळ्यांना वर्षावर जाऊन मुख्यमंत्री भेटायला मुख्यमंत्र्यांना भेटायची सवय होती. आपण वर्षावर कधी जाणार हा प्रश्न बऱ्याच जणांना आहे.
काही जणांना तो प्रश्न उगाच पडलाय आणि काही लोकांना जेन्युइनली पडलाय, पण मी एप्रिल महिन्यामध्ये वर्षावर जाईल. सत्तावीस मार्चला माझ्या मुलीची दहावीची परीक्षा संपेल आणि त्यानंतर मी फर्स्ट वीक ऑफ एप्रिलमध्ये वर्षावर शिफ्ट होणार आहे.
आपल्या मंत्रिमंडळातले एक सदस्य काल म्हटले की मी मुख्यमंत्र्यांचा फार लाडका मंत्री आहे. कालच कोणीतरी म्हटलं. तर आपल्या तीन लाडक्या मंत्र्यांची नावं सांगा, दोन उपमुख्यमंत्री सोडून.
मी आता लाडका मंत्री योजना घोषित केलेली आहे. त्या योजनेच्या निकषामध्ये जे जे बसतील त्यांना लाडका मंत्री म्हणून घोषित करेन.
काही लोकांना मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पदाची सवय असते, पण काही लोक तुम्ही एकदा मुख्यमंत्र्यांचे उपमुख्यमंत्री झाला, तुम्ही ॲडजस्ट झाला लवकर, मला काय त्यात दिसत होतं आम्हाला. पण एकनाथराव शिंदे साहेब उपमुख्यमंत्री म्हणून ॲडजस्ट झाले का?
पहिल्यांदा तर तुम्ही जो तीर सोडलाय तो अजितदादांच्या नावाने सोडलाय, माझ्या लक्षात आलं की काही लोकांना उपमुख्यमंत्री राहण्याची सवय असते वगैरे, हे जे काही तुमच्या खास शैलीतनं तुम्ही म्हणालात तर ते खरंच आहे की अजितदादा सगळे रेकॉर्ड तोडणारच आहेत उपमुख्यमंत्री पदाचे, आणि काही लोक तर त्यांना कायम उपमुख्यमंत्री म्हणतात, पण माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत. म्हणजे असं काही नाही की त्यांनी उपमुख्यमंत्रीच राहिलं पाहिजे.
नाही, आम्ही तर ते मुख्यमंत्री व्हावेत याच मताचे आहोत. पण
तुम्ही मला मला समजलं, तुम्ही जोपर्यंत ते मुख्यमंत्री होणार नाहीत तोपर्यंत ती राष्ट्रवादी सोडायची नाही असं आपण ठरवलेलं आहे.
तुम्ही माझ्या माझ्या मूळ प्रश्नाचं उत्तर टाळता.
पण नाही, मी त्या प्रश्नावर येतो. असं आहे की शिंदे साहेब असतील किंवा मी असेल, आमच्याकरता पद काही महत्वाचं नाहीये.
ज्या पदावर असू त्या पदावर न्याय द्यायचा हे महत्त्वाचं आहे. आणि म्हणून मी देखील मुख्यमंत्र्याचा उपमुख्यमंत्री झालो तर पहिल्याच दिवशी उपमुख्यमंत्र्याचं जॅकेट घातलं आणि एक प्रकारे त्या भूमिकेमध्ये गेलो. आता शिंदे साहेबही मुख्यमंत्र्याचे उपमुख्यमंत्री झाले तर त्यांनी उपमुख्यमंत्री ते जॅकेट घालत नाही, त्यामुळे पांढरा शर्ट घालतात, त्यामुळे त्यांनी आपला उपमुख्यमंत्र्याचा शर्ट चढवलेला आहे आणि जी भूमिका मिळालेली आहे ती भूमिका ते वठवत आहेत. खरं म्हणजे महत्त्वाची खाती ते सांभाळत आहेत, नगरविकास आहे, M S R D C सारखं खातं आहे, हाऊसिंग सारखं खातं आहे, त्यामुळे त्या खात्यामध्ये जी काही कामं आहेत ती वेगानं झाली पाहिजे याकरता ते लक्ष घालतात. आणि आपण बघितलं असेल की विधानसभेमध्येही शिंदे साहेब उपस्थित असतात, प्रश्नाची उत्तरं देतात आणि कधी कधी तुमच्या अंगावर देखील इतक्या जोरानं जातात की तुम्हाला चूप करण्याचं कामही शिंदे साहेब करतात.
सरकारमधली काही जबाबदार व्यक्ती काही विशिष्ट समाजाच्या विरोधात अत्यंत टोकाची भाषा वापरतात, त्यामुळे तो तेढ समाजात निर्माण होते असं चित्र आज अलीकडे तयार व्हायला लागले. तर आपली त्याबाबत भूमिका काय?
मला असं वाटतं की जेव्हा आपण मंत्री असतो त्यावेळेस संयमानेच बोललं पाहिजे. मंत्री म्हणून <clears throat> आपली एक भूमिका आहे आणि ज्याचा उल्लेख कधीतरी आदरणीय अटल बिहारी वाजपेयीजींनी दिला केला होता की मंत्री म्हणून आपल्याला राजधर्म पाळायचा असतो. त्यामुळे आपले विचार काय आहेत, आपले लाईक्स डिसलाईक्स काय आहेत हे बाजूला ठेवून आपण संविधानाची शपथ घेतलेली आहे आणि संविधानाने आपल्याला कुणाही सोबत अन्याय न करता वागण्याची जबाबदारी आपल्यावर दिलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की मंत्र्यांनी बोलत असताना संयम पाळला पाहिजे, आपल्या बोलण्यातून कुठेही तेढ निर्माण होणार नाही अशा प्रकारचा प्रयत्न केला पाहिजे. आणि कधी कधी तरुण मंत्री बोलून जातात, अशा वेळी मी त्यांच्याशी संवाद करतो, त्यांना मी सांगतो की आता तुम्ही मंत्री आहात, त्याच्यामुळे तुम्ही संयम बाळगूनच या ठिकाणी बोललं पाहिजे.
फार वर्ष त्या घटनेला झाली. मी राज्याचा अर्थमंत्री असताना देवेंद्रजींनी मला विचारलं की बजेट कसं मांडायचं आणि कसं रीड करायचं हे मला समजून सांगा. आणि मग माझ्या घरी आम्ही दोघांनी एकत्रित जेवण केलं. त्यावेळी मला असं कधी स्वप्नात वाटलं नव्हतं की देवेंद्रजी बजेट एवढं पुढे जाऊन मांडू शकतील की ज्यामुळे महाराष्ट्रातल्या इन्फ्रास्ट्रक्चरला बरीच चालना मिळेल? आज आपल्याकडून इन्फ्रास्ट्रक्चरवर फार भर दिला जातोय. एका बाजूने राज्यावर कर्ज वाढतंय, पण ते अठरा एकोणीस टक्क्यावर आहे, ज्याचा नेहमीच अजितदादा समर्थन करतात की पंचवीस टक्क्यापर्यंत जाणे गेलेलो नाही, आपण बरंच मर्यादित आहोत. हे बरोबर आहे, चुकीचं नाही आहे. पण नेहमी असा ज्यावेळी खर्च वाढत जातो आणि ग्रॉस जी एस डी पीच्या आपलं कर्जाचं प्रमाण वाढत जातं, तसं प्रायोरिटी सेक्टरवर परिणाम होतो. विशेषतः गरीब लोकांच्याकडं मग हळूहळू दुर्लक्ष होतं. मग आदिवासी, मागासवर्गीय समाजाला जे सामाजिक न्यायाला आपण पैसे देतो ते हळूहळू बजेटमध्ये दाखवतो, पण ॲक्च्युली खर्च होत नाही, तशी परिस्थिती येते. त्यामुळे महाराष्ट्राचा समतोल विकास करण्याचं आपल्यासमोर आव्हान आहे आणि ते आपण कसं पुढच्या पाच वर्षात पूर्ण कराल?
नाही, आपण जे म्हणालात ते काही अंशी खरं आहे की ज्यावेळी आपण योग्य प्लॅनिंग करत नाही त्यावेळी मग रिसोर्स मॅनेजमेंट योग्य होत नाही आणि मग जे वल्नरेबल घटक असतात त्यांच्यावरच त्याचा परिणाम होतो. आणि म्हणूनच आम्ही आपण जर आत्ता बजेट बघितलं असेल तर दोन गोष्टी आपल्या लक्षात येतील की विशेषतः आदिवासी विकास आणि सामाजिक न्याय या दोन्ही विभागांमध्ये आम्ही बजेट वाढवलेलं आहे, जवळपास चाळीस टक्क्यांनी वाढवलेलं आहे आणि अगदी त्यातले लाडक्या बहीणचे पैसे काढले तरी ते एकोणीस टक्क्यांनी आम्ही वाढवलेलं आहे. त्यामुळे तिथे कुठेही आम्ही कमतरता करणार नाही. आपण जर आमचं तेवीस चोवीसचं स्पेंडिंग बघितलं तर त्यातही आपल्याला लक्षात येईल की आम्ही कुठेही सामाजिक न्याय विभाग किंवा आदिवासी विकास विभाग किंवा इतर मागासवर्ग विभाग किंवा दिव्यांग विभाग हे जे वल्नरेबल अशा प्रकारचे जे विभाग आहेत याला कुठेही कात्री लावली नाही. <clears throat> मग अर्थात हा प्रश्न उभा राहतो की विकासाचं नेमकं काय होणार, तर त्या दृष्टीने ज्यावेळेस आम्ही यावेळेस प्लॅनिंग केलं तर मी शिंदे साहेब आणि अजितदादा बसलो होतो त्यावेळेस मी एक भूमिका मांडली की आपण एक रिव्हर्स प्लॅनिंग करूया की आपल्याला यावर्षी आपला ग्रोथ रेट सस्टेन करण्याकरता आणि आपला जी एस डी पी आपल्याला वाढवायचा आहे याकरता कॅपिटल एक्सपेंडिचर किती केलं पाहिजे असं एक आपण बेंचमार्क फायनल करू, त्याचे प्रोजेक्ट्स आयडेंटिफाय करू आणि त्याच्याकरता पैसा कसा उभा करता येईल याचा आपण एक निर्णय करू. आणि त्या दृष्टीने आम्ही एक तसा एक प्लॅन तयार केला. म्हणजे कालच मी आणि शिंदे साहेबांनी एम एस आर डी सीची मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये काल आम्ही शक्तीपीठ महामार्ग असेल, मल्टी मॉडेल कॉरिडॉर असेल किंवा इतर सगळे जे आपले आयकॉनिक प्रोजेक्ट्स आहेत या प्रोजेक्ट्सच्या संदर्भातलं फायनान्सिंग कसं करायचं, कारण याच्यामध्ये बेसिकली लँड ॲक्विजिशनला जवळपास चाळीस पंचेचाळीस हजार कोटी रुपये लागणार आहे. पुणे रिंग रोड असेल किंवा असे सगळे जे आपले आयकॉनिक प्रोजेक्ट्स आहेत पण हे प्रोजेक्ट्स असे आहेत की ज्या प्रोजेक्टमध्ये जर आपण पैसा लावला तर त्यातनं आपलं ग्रोथ वाढणार आहे. म्हणजे जवळजवळ आपल्याला माहिती आहे की एक रुपये आपण इन्फ्रास्ट्रक्चरला लावला तर अडीच रुपयांनी आपला जी एस डी पी वाढतो. तर त्या दृष्टीने काल आम्ही त्याच्या वेगवेगळ्या आयडियाजवर विचार केला, ब्रेनस्टॉर्मिंग केलं आणि त्याची एक आम्ही स्कीम तयार केली किंवा आपल्याला ऑफ बजेट फायनान्सेस कसे उभे करता येतील, आपल्या ज्या चांगल्या कॉर्पोरेशन्स आहेत किंवा जे आपले चांगली महामंडळं आहेत त्याचं बॅलन्स शीट लिव्हरेज करून आपल्याला कशा प्रकारे आपलं कॅपिटल एक्सपेंडिचर करता येईल असं आम्ही एकूण प्लॅनिंग केलं आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये सोशल सेक्टरच्या स्पेंडिंगचा कॅपिटल एक्सपेंडिचरवर भार पडणार नाही किंवा ते चालू राहील पण कॅपिटल एक्सपेंडिचर कमी होणार नाही असा आपला प्रयत्न आहे. एक केंद्र सरकारने देखील खूप चांगली स्कीम आणलेली आहे. केंद्र सरकारने आता जवळपास दीड लाख कोटी रुपये हे पन्नास वर्षाचं बिनव्याजी कर्ज राज्यांना देण्याकरता आणलेलं आहे. मागच्याही वर्षी त्यात सर्वाधिक पैसे महाराष्ट्राने नेले, याही वर्षी सर्वाधिक पैसे महाराष्ट्राला म्हणजे चोवीस पंचवीस मध्ये, आणि आमचा प्रयत्न आहे की त्याही पेक्षा दीडपट पैसे आपल्याला पंचवीस सव्वीस मध्ये या ठिकाणी मिळवता आले पाहिजे. मुळातच आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये एक क्षमता आहे गुंतवणुकीची. आज आपण बघा, आपण समृद्धी हायवे तयार केला. आता दोन हजार अठ्ठावीस साली समृद्धी हायवे आपण ज्यावेळेस इन्व्हिट करू त्यावेळी ज्या हायवे करता आपल्याला चाळीस पंचेचाळीस हजार पन्नास हजार कोटी रुपये लागले त्या हायवेच्या माध्यमातून आपण पंच्याहत्तर हजार कोटी रुपये काढू शकू. त्यामुळे आज जे आपल्यावर या ठिकाणी जो भार येतोय हा तीस चाळीस हजार कोटीचा, तो कदाचित अठ्ठावीस मध्ये एकट्या समृद्धी महामार्गाने आपण ऑफसेट करू शकू. तर मला असं वाटतं की आता बेसिकली तुमच्याकडे जर क्लीन प्रोजेक्ट्स असले आणि लँड ॲक्विजिशन तुम्ही जर योग्य प्रकारे केलं तर गुंतवणुकीला काही अडचण नाही आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या विकासावर कुठलाही परिणाम न होता आपल्याला ही सामाजिक क्षेत्रातली कामं कशी करता येतील याचं योग्य प्लॅनिंग आम्ही केलेलं आहे. अडचणी येतील पण त्या अडचणी आम्ही निश्चित दूर करू.
भारतीय राजकारणाच्या सध्याच्या स्थितीबद्दल तुमचं मत काय आणि देशाच्या भविष्याला आकार देण्यासाठी महाराष्ट्र कोणती भूमिका निभावेल असं वाटतं आपल्याला?
<clears throat> बघा काय आहे की शेवटी आपली लोकशाही प्रगल्भ होते आणि साधारणपणे आता भारतीय राजकारणातला एक नवीन ट्रेंड आपल्याला पाहायला मिळतो, तो म्हणजे लोक डिसायसिव्ह वोटिंग करतायत. एक प्रकारे लोक निर्णायक अशा पद्धतीनं त्या ठिकाणी मतदान करतायत. मला असं वाटतं की नाईन्टीजचा ट्रेंड काय होता, तर नाईन्टीजचा ट्रेंड हा कोएलिशनचा ट्रेंड होता. कोएलिशनमध्ये सेंटरला जो पक्ष असायचा तो वीक असायचा आणि त्यामुळे ते कोएलिशन जे आहे ते लूजली अशा प्रकारे ते बाइंड असल्यामुळे अनेक अडचणी यायच्या, पण आता अशी परिस्थिती नाही आहे. आता बऱ्यापैकी डिसायसिव्ह अशा प्रकारचं मॅन्डेट मिळत आहे. आणि मगाशी संजीव बजाजजीने ज्या प्रकारे सांगितलं की नेव्हर बिफोर अपॉर्च्युनिटी आज भारतासमोर आहे. ज्या प्रकारे आता जिओ पॉलिटिक्समध्ये संधी आपल्याला मिळते आहे, ज्या प्रकारे इन्व्हेस्टमेंट आपल्याकडे येते आहे, टेक्नॉलॉजीमध्ये एक नेक्स्ट अशा प्रकारच्या लेवलवर आपण सगळे चाललो आहोत, तर मला असं वाटतं अशा परिस्थितीमध्ये एक अतिशय प्रोएक्टिव्ह अशा प्रकारची भूमिका आपल्या लोकशाहीमध्ये असली पाहिजे, हे देखील महत्त्वाचं आहे. आणि त्यासोबत जयंतराव एक गोष्ट अजून महत्त्वाची आहे, ती म्हणजे लोकशाहीमध्ये चांगलं अपोजिशन असणं. म्हणजे शेवटी लोकशाही जर प्रगल्भ व्हायची असेल तर सत्तारूढ पक्षासोबत जो काही विरोधी पक्ष आहे तोही प्रगल्भ असला पाहिजे. म्हणजे अगदी सांगायचं झालं तर आज समजा तुम्ही विरोधी पक्षात आहात तर तुमच्यासारखे लोक, पवार साहेबांसारखी लोक ही जर केंद्रामध्ये प्रमुख विरोधी पक्ष असती तर कदाचित त्यात प्रगल्भता दिसली असती. पण आज दुर्दैवाने केंद्रामध्ये विरोधी पक्षात ती प्रगल्भताच दिसत नाही. आणि जर केंद्रामध्ये प्रगल्भता नसेल, असे we may have different opinions, पण डिफरंट ओपिनियनचा अर्थ हा नाहीये की प्रत्येक गोष्टीला विरोधच केला पाहिजे, टोकाचाच विरोध केला पाहिजे. आणि विरोध करता करता आपण हळूहळू अशा शक्तींच्या हाती पडतो आहोत का की ज्या शक्तींना भारताची प्रगती नको आहे आणि म्हणून ज्या शक्ती अदृश्यपणे काम करतायत अशा शक्तींची मदत आपण घेतो आहोत का? या सगळ्या गोष्टींचा विचार करण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे आत्ताच्या आमच्या लोकशाहीमध्ये, आपल्या लोकशाहीमध्ये मला असं वाटतं की सगळ्यात जास्त आवश्यकता जर कुठल्या गोष्टीची असेल तर रिस्पॉन्सिबल विरोधी पक्षाची आवश्यकता ही खूप मोठ्या प्रमाणात.
चर्चा दिल्लीपर्यंत गेलीच आहे तर हा प्रश्न विचारून घेतो. नरेंद्र मोदी साहेबांचे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतील आणि ते जास्त काळ पंतप्रधान राहावेत ही आपल्या सर्वांचीच इच्छा असेल, त्यात काही तुमच्या पक्षाबद्दल काही कोणाच्याच शंका नसेल. पण नरेंद्र मोदी, अमित शहा, योगी आदित्यनाथ आणि Devendra Fadnavis, तर Devendra Fadnavis या सगळ्यात आपल्याला कुठं पाहतात?
बघा, मी तुम्हाला एक सांगतो की पंच्याहत्तर वर्षाची सीमा मोदीजींनी ठरवली असली तरी ती पक्षाला मान्य होईलच असं मला वाटत नाही. मोदीजी फिजिकली फिट आहेत. आता ग्लोबल स्टेजवर त्यांनी भारताला नेतृत्व दिलेलं आहे, त्यामुळे दोन हजार एकोणतीस साली देखील मोदीजींनीच प्रधानमंत्री व्हावं अशा प्रकारची पक्षातली आमची सगळ्यांची इच्छा आहे आणि आम्ही ती लादण्याचा प्रयत्न करू.
आणि जोपर्यंत म्हणजे Devendra Fadnavis हा पक्षाचा असा कार्यकर्ता आहे की त्याला तुम्ही जिथे टाकाल तिथे तो फिट आहे. आणि आज तरी Devendra Fadnavis ला महाराष्ट्रात जबाबदारी दिलेली आहे, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये दिलेली जबाबदारी उत्तमपणे त्या ठिकाणी पार पाडण्याचा प्रयत्न मी करेन. मी आपले आभार मानतो की या नेत्यांच्या मांदियाळीत आपण चौथ्या पाचव्या नंबरवर मला आणलं, पण मला माझ्या क्षमताही माहिती आहेत आणि माझ्या मर्यादाही माहिती आहेत, त्याच्यामुळे मी दिल्लीकडे डोळे लावून बसलेलो नाही. मी मुंबईमध्ये अतिशय खुश आहे. दिल्लीच्या वातावरणापेक्षा मुंबईचं वातावरण उत्तम आहे आणि मुंबईमध्ये तुमच्यासारखे मित्र आहेत ते दिल्लीमध्ये नाही आहेत, त्याच्यामुळे मी मुंबईतच राहणार आहे.
महाराष्ट्रामध्ये साधारणपणे मागचे चार पाच वर्षाचे रिपोर्ट्स बघितले तर भ्रष्टाचाराचं प्रमाण याच्यात आपला नंबर थोडासा वर गेलेला आहे. तर ट्रान्सपरंट गव्हर्नमेंट अधिक कसं देता येईल याच्याविषयी आपली काय मतं किंवा आपली काय विजन आहे?
मला असं वाटतं की ट्रान्सपरन्सी हा कुठल्याही सरकारचा अजेंडा असलाच पाहिजे, आमच्याही सरकारचा तो अजेंडा आहे. आणि विशेषतः मला असं वाटतं की आज टेक्नॉलॉजीने आपल्याला ट्रान्सपरन्सी आणण्याची खूप मोठी संधी दिलेली आहे. <clears throat> टेक्नॉलॉजीचा फायदा असा असतो की टेक्नॉलॉजी जेंडर पाहत नाही, टेक्नॉलॉजी तुमचं सोशल स्टेटा पाहत नाही, तुमची जात जमात कास्ट काही पाहत नाही. आणि म्हणून जेवढा जास्तीत जास्त टेक्नॉलॉजीचं अडॅप्टेशन आपण करू तेवढं आपल्याला पारदर्शिता आणता येईल. विशेषतः आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी आपल्याला अशा प्रकारचे टूल्स उपलब्ध करून दिलेले आहेत की ज्याच्यामुळे ह्युमन इंटरव्हेन्शन हे मिनिमाइज होईल. म्हणजे एक आपल्याला उदाहरण द्यायचं झालं तर एक आठवड्यापूर्वी एक प्रेझेंटेशन आमच्यासमोर झालं की ज्या प्रेझेंटेशनमध्ये आता त्यांनी आता आपण समजा मुंबई महानगरपालिकेमध्ये एखादा नकाशा आपल्याला मंजूर करायचा आहे तर आपल्याकडे ऑटो डी सी आर आहे, तो ऑटो डी सी आर त्या ठिकाणी अपलोड होतो, तो डी सी आर प्रमाणे आहे की नाही सांगतो. Still there are certain stages की जिथे ह्युमन इंटरव्हेन्शन आहे. आता अशा प्रकारचं टूल तयार झालेलं आहे की ज्या टूलमध्ये according to D C R तुम्ही आपला नकाशा अपलोड केला, पाचव्या मिनिटाला, सहावा मिनिट लागणार नाही, पाचव्या मिनिटाला तो त्याच्याबद्दल सगळ्या गोष्टी सांगेल, काय काय डी सी आर प्रमाणे आहे ते सांगेल, काय डी सी आर प्रमाणे नाही ते देखील सांगेल. There is no human intervention. आत्ता आपण मेटासोबत एक करार केलेला आहे व्हॉट्सॲप गव्हर्नन्सचा.
आणि आपण आता मेटावर व्हॉट्सॲपवर पाचशे सेवा, आपल्या ज्या पाचशे सेवा आपण उपलब्ध करून देतो वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या, या पाचशे सेवा आता आपण व्हॉट्सॲपवर उपलब्ध करून देणार आहोत. म्हणजे लोकांनी अप्लाय पण व्हॉट्सॲपवर करायचा, लोकांनी पैसेही व्हॉट्सॲपवर भरायचे आणि लोकांना त्याचे सेवेचे जे काही प्रिंटआउट्स आहेत किंवा जर त्याचं काही एखादं परवानगी आहे ती पण त्यांना व्हॉट्सॲपवर मिळेल. तर अशा प्रकारे जेवढं जास्तीत जास्त ह्युमन इंटरव्हेन्शन कमी करता येईल ते आपल्याला करायचं आहे. एक आम्ही शंभर दिवसाचा कार्यक्रम हातामध्ये घेतलेला आहे. या शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये जवळपास दहा हजार ऑफिसेस हे आम्ही त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांना सात आम्ही कामं दिलेली आहेत. त्या सात कामांमधली दोन कामं काय आहेत, तर एक काम असं आहे, सगळा जुना रेकॉर्ड जो आहे तो त्यांनी व्यवस्थित करायचा, अनावश्यक रेकॉर्ड काढून टाकायचा, आणि दुसरं जेवढी पेंडन्सी आहे ती पेंडन्सी त्यांनी कमी करायची. आणि या दहा हजार ऑफिसेसनी शंभर दिवसात काय काम केलं या संदर्भात क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडिया याची नेमणूक आम्ही केलेली आहे, जे या दहा हजार ऑफिसेसचं पूर्णपणे ट्रान्सपरन्सी, एफिशियन्सी, अकाउंटेबिलिटी या पॅरामीटर्सवर मूल्यमापन करेल आणि मूल्यमापन केल्यानंतर त्याचं रँकिंग देखील करेल. पण हे रँकिंग करताना असंही ठरवलं आहे की पन्नास टक्क्यापेक्षा कमी ज्यांना मार्क मिळतील, एकोणपन्नास जरी मिळाले तरी देखील त्यांना आपण फेल कॅटेगरीमध्ये, फेल म्हणजे they have to improve या कॅटेगरीमध्ये टाकू आणि त्या ठिकाणी इम्प्रूव्हमेंट आणण्याचा आपण प्रयत्न करू. त्यामुळे मला असं वाटतं की ट्रान्सपरन्सी अत्यंत महत्वाची आहे आणि जेवढं जास्तीत जास्त टेक्नॉलॉजीचा वापर आपण सुरू करू तेवढी ट्रान्सपरन्सी आपल्याला वाढवता येईल.
नितीन गडकरी ज्या खात्याचे मंत्री आहेत त्या खात्याने टेंडर काढलं तर वजा पस्तीस टक्के, मायनस बिलो पस्तीस टक्के, अडतीस टक्के अशा रेटने ते टेंडर जातात. आणि आपल्या महाराष्ट्रात परिस्थिती नेमकी उलटी आहे. तर आपल्याला प्रोजेक्ट्स करायला काहीच हरकत नाही, पण ही ट्रान्सपरन्सी प्रत्येक प्रोजेक्टच्या बाबतीत, हे डिजिटल सर्व्हिसेसबद्दल आपण बोलला, ज्यावेळी मेजर मोठे प्रोजेक्ट्स असतात त्यामध्ये ट्रान्सपरन्सी येण्याच्या दृष्टीने आपण काय काळजी घ्याल?
मुळात आता आपण एक निर्णय घेतलेला आहे की कुठलाही प्रोजेक्ट प्लॅन करत असताना गतिशक्ती प्लॅटफॉर्मचा उपयोग करायचा. गतिशक्ती प्लॅटफॉर्ममुळे त्या प्रोजेक्टचं जे एस्टिमेशन आहे हे ॲक्युरेट होतं आणि म्हणून आपण आता आपला देखील एक महाटेक नावाचा प्लॅटफॉर्म तयार करतोय, जो गतिशक्ती एनेबल्ड अशा प्रकारचा प्लॅटफॉर्म आहे आणि या प्लॅटफॉर्मचा उपयोग करून आपले एस्टिमेट्स योग्य असले पाहिजेत, आपले त्या संदर्भातलं इव्हॅल्युएशन योग्य असलं पाहिजे. आणि मला एक सांगितलं पाहिजे की गेल्या तीन वर्षामध्ये आपण जर बघितलं तर आमचे बहुतांश टेंडर जे आहेत हे एकतर बिलो आहेत किंवा एखाद टक्का अबाव आहेत. फार अबाव टेंडर ज्या काही आले निश्चितपणे आले, पण ते आपण रद्द केले किंवा आपण त्या ठिकाणी निगोसिएशन केलं आणि ते खाली आणले. त्यामुळे आपला प्रयत्न हा निश्चितपणे आहे, पण आपण जे या ठिकाणी सुचवतो आहात जरूर याच्यामध्ये अधिक ट्रान्सपरन्सी कशी आणता येईल हा प्रयत्न आपण करू.
या तुमच्या पाच वर्षाच्या प्रवासात तुमच्यावर कोणत्याही शक्तीचा म्हणजे बाकीच्याचा परिणाम होणार नाही आणि स्वच्छंदपणाने तुम्ही महाराष्ट्रात राज्य करून महाराष्ट्राला एक नंबरचा आणाल. आम्ही तर काही चाळीस पन्नासच लोक आहोत, त्यामुळं आमचं काही होईल आणि मग काही चमत्कार होईल हे स्वप्नही आता पडायचं बंद झालेलं आहे. त्यामुळं तुमची ही पाच वर्ष महाराष्ट्राला हा
ते ना नानाभाऊला पडतं अजूनही, पटोलेंना, Nana Patole आंना अजूनही पडतं.
मी चर्चा करतो त्यांच्याशी. आणि विजयबाबू दर्डांचं मी मनपूर्वक आभार मानतो की मी कधीच प्रश्न असं मुलाखत घ्यायचा उद्योग कधी आयुष्यात केला नाही. तो उद्योग विजयबाबूंनी मला करायला लावला, राजेंद्रजींनी करायला लावला.
आणि विजयबाबू आपलं याकरता देखील अभिनंदन की एक नवीन मुलाखतकार महाराष्ट्राला मिळाले, आता यांचा उपयोग पुढेही करून घेता येईल.
तुमचं कम्फर्ट लेवल नरेंद्र मोदी साहेबांच्या बरोबर आहे का अमित शहांच्या बरोबर आहे? दुसरे पक्ष फोडण्याचं काम का होतं? नागपूर की मुंबई?